हॅलो फ्रेंड्स, मी आहे नितेश. मागच्या व्हिडिओमध्ये Jenkins Jenkins सर्च बारबद्दल माहिती सांगितली होती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जेनकिन्सचा ओव्हरव्ह्यू. आतापर्यंत आपण हे दोन जॉब क्रिएट केलं होतं, डेमो फर्स्ट आणि डेमो सेकंड हे दोन जॉब क्रिएट केलं होतं. आणि या सर्च बार आणि या सर्च बारबद्दल थोडं ओव्हरव्ह्यू सांगितलं होतं. आपल्याला कसं ने नेव्हिगेट व्हायचं आहे एक जॉबच्या आतमध्ये, याच्या कॉन्फिगरेशनच्या आतमध्ये, त्याच्या बिल्डच्या आतमध्ये फक्त सर्च बॉक्सची माहिती द्यायसाठी हे जॉब क्रिएट केलं होतं. आता इथे एक ऑप्शन आहे मॅनेज जेनकिन्सचा हा वाला. या मॅनेज जेनकिन्सच्या ऑप्शनच्या आतमध्ये काय होतो की जेनकिन्सच्या रिलेटेड जेवढे पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क आहे ते इथे परफॉर्म करू शकता. याच्याबद्दल थोडं थोडं ओव्हरव्ह्यू देतो या व्हिडिओमध्ये. मॅनेज जेनकिन्सवर क्लिक करणार. इथे बघा आपल्याला कॉन्फिगर सिस्टीम हा ऑप्शन दिसतो. कॉन्फिगर सिस्टीममध्ये काय होतो, सिम्पली आपण कोणता पण प्लगइन इन्स्टॉल करणार तर तो आपल्याला त्याच्या रिलेटेड कोणत्या पण कॉन्फिगरेशन चेंज करायचे असेल, त्याच्या रिलेटेड कोणतं पण कॉन्फिगरेशन चेंज करायचे असेल तर आपल्याला इथे यावं लागेल. ग्लोबल टूल सेटिंगमध्ये इथे बघा टूल्समध्ये आपलं Jenkins आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला कोणता पण टूल कॉन्फिगर करायचा आहे. सपोज मॅवेनचा कोणता प्लगइन इन्स्टॉल करायचा आहे तर त्याच्या रिलेटेड मॅवेनचा जो पाथ आहे, मॅवेन टूल कुठे आहे, कुठे ठेवला आहे, त्याच्या रिलेटेड कोणता पण कॉन्फिगरेशन राहणार तो इथे इथून येऊन करणार. मॅनेज प्लगइन्समध्ये प्लगइन्समध्ये बघा याच्या आतमध्ये जेनकिन्सच्या जेनकिन्समध्ये कोणता पण प्लगइन ॲड रिमूव्ह डिसेबल करायचे असेल तर आपण या Plugins ऑप्शनमधून करणार. नोट्स अँड याच्यामधून नोट्स अँड क्लाउड्समधून काय करणार की इथून आपण नोट्स मॅनेज करू शकता.
सिक्युरिटीमधून आपण काय करू शकतो की सिक्युरिटीच्या रिलेटेड कोणतं पण युजरला त्याला साइन अपचं परमिशन द्यायची की नाही द्यायची किंवा कोणतं यू आर एल दिलं तर त्याच्या डायरेक्टली जेनकिन्सला ॲक्सेस होणार होऊन जाणार, असं आपण त्याला परमिशन देणार की ह्या कोणत्या यू आर एलला लॉग इन करू शकतो की कोणता एक्झिक्यूट करू शकतो, त्या परमिशन इथे सेट करणार. टास्क त्यांना सिक्युरिटीच्या रिलेटेड तो पण इथे परफॉर्म करणार की याला कोणती परमिशन द्यायची आहे. क्रिडेन्शियल्समध्ये इथे आपण क्रिडेन्शियल स्टोअर करू शकता की त्या क्रिडेन्शियलला यूज करू शकता जॉबच्या आतमध्ये. इथे इथे युजर्समध्ये आपल्याला कोणता पण युजर क्रिएट डिलीट करायचा असेल किंवा मॉडिफाय करायचा असेल तर तो या युजर्स ऑप्शनमध्ये येऊन करणार. बाकीच्या गोष्टी इन्फॉर्मेशनच्या रिलेटेड आहे. बाकी तुम्हाला माहिती पाहिजे तर त्याच्या खाली माहिती दिली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. हा सर्व होऊन गेला. आता कॉन्फिगर सिस्टमवर जातो. कॉन्फिगर सिस्टम क्लिक करणार. इथे बघा, इथे सिस्टम मेसेजमध्ये जो पण मी याचं डुप्लिकेट टॅब ओपन करून घेतो, ठीक आहे. सिस्टीम मेसेज काय करणार की आपण इथे जो पण मेसेज लिहिणार तो आपल्याला मेसेज डॅशबोर्डवर दिसणार. जसं की मी इथे लिहितो hello world, apply and save. ते जो पण मेसेज लिहिणार तो आपल्या सिस्टीमवर शो होणार. मी डॅशबोर्डवर जाऊन रिफ्रेश करतो याला, तर बघा इथे जे पण मेसेज देणार ते इथे शो होणार. तर इथे जो पण मेसेज दिला तो इथे शो होणार. हे बघा हॅलो वर्ल्ड इथे शो होत आहे.
इंडस्ट्रीमध्ये ही गोष्ट केव्हा कामात येते? सपोज आपण एक Jenkins ॲडमिनिस्ट्रेटर आहो आणि आपला जो Jenkins सर्व्हर आहे त्याला आपण तीस मिनिट नंतर रिबूट करणार आहोत, तर त्या टाईमला आपण मेसेज टाकू शकता की Jenkins सर्व्हर हा तीस मिनिटमध्ये रिबूट होणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला जे सिस्टम मेसेज आहे ते त्याच्यामुळे आपल्याला कामात येऊ शकतो की जसं कंपनी आहे, कंपनीमध्ये आपण एम्प्लॉय म्हणून काम करत आहोत किंवा आपल्याला कॉन्फिगरेशन करायचे, काही करायचे, तो आपण इथं डायरेक्ट मेसेज टाकून तो त्यांच्या सर्व सिस्टमवर रन होऊन जाणार की त्यांना समजून जाणार की या वेळेला हा हा काम होणार आहे. तर त्याच्यामुळे ते आपलं जे काम कर राहा असतात ते पूर्ण करू शकतात आणि त्या वेळेला ते त्या त्या वेळेच्या पूर्वी आपले काम करून थोड्या वेळ थांबू पण शकतात. असं कोणता नोटिफिकेशन आपल्या युजरला द्यायचं असेल तर तो आपण इथे यूज करू शकता. वापस जाणार सिस्टम कॉन्फिगरेशनमध्ये. तर आताच्या केसमध्ये मी हा हॅलो वर्ल्ड नाव हटवून देतो, अप्लाय आणि ओके. आताच्या केसमध्ये हॅलो वर्ल्ड मी हटवून देत आहे. नंबर ऑफ एक्झिक्युटर, एकसाथ किती जॉब आपल्या Jenkins सर्व्हरवर रन होऊ शकतो, दो टू फाईव्ह सिक्स सेवन. फक्त हे लक्षात ठेवा की आपल्या सिस्टीम कॉन्फिगरेशन ठीक असायला पाहिजे की जेवढे एव जेवढे जॉब एकसाथ किती जॉब आपण एकसाथ रन करायला पाहिजे. सपोज आपण एकसाथ इथे पाच जॉब दिला आणि एकसाथ एक्झिक्यूट झाली तर होऊ शकते की आपला सिस्टीम हँग होऊ शकतो. तर नंबर ऑफ एक्झिक्युशन टूच ठेवणार. तर लेबलचं काय काम आहे हे मी नंतर सांगणार. लेबलचं काय यूज आहे काय नाही ते मी त्याच्यानंतर तुम्हाला नंतर सांगणार आहे लेबल्सबद्दल. इथे किती जॉब आपण एकसाथ रन करू शकतो त्या पिरियडमध्ये देऊ शकतो, इथे यू आर एल देऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला नंतर सांगणार. बाकी बाकीच्या सर्व माहितीबद्दल मी तुम्हाला पूर्ण ऑप्शनबद्दल माहिती दिली. आता फक्त एवढं लक्षात ठेवा की जेनकिन्सच्या रिलेटेड कोणता पण कॉन्फिगरेशन करायचे असेल तर या जागी येऊन करायचे आहे मॅनेज जेनकिन्समध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये जेनकिन्सच्या आतमध्ये प्लगिन्स काय असतात आणि आपण आपला पहिला प्लगइन कसं इन्स्टॉल करणार आहोत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पर्यंत बाय बाय, thank you.